प्रभाग क्रमांक चारचा विकास हाच माझा संकल्प आणि चहाची किटली हाच जनतेचा विश्वास. सोमनाथ विष्णू कोते यांनी जनता विश्वासात घेत जाहीर केले की या प्रभागाला विकासाची नवी दिशा देणे, प्रत्येक नागरिकाची समस्या तात्काळ सोडवणे आणि कोणत्याही तडजोडीशिवाय पारदर्शक काम करणे हेच माझे प्राथमिक ध्येय आहे. त्यांचा सोपा व स्पष्ट संदेश: आगामी नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक चार मधून समाजाभिमुख, कार्यतत्पर आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर थेट काम करणारे सोमनाथ विष्णू कोते यांनी उमेदवारी अर्ज दाखल करताच प्रभागात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. चिन्ह चहाची किटली या ओळखीच्या आणि लोकप्रिय चिन्हावरच मतदारांचा मोठा विश्वास असल्याचे चित्र दिसत आहे. सोमनाथ कोते हे गेल्या अनेक वर्षांपासून प्रभागातील छोट्या मोठ्या प्रश्नांवर लोकांना मदत करत आले आहेत. रस्ते, पाणी, ड्रेनेज, वीज, वृद्धांची काळजी, महिलांचे प्रश्न, युवकांसाठी रोजगार मार्गदर्शन या सर्वांमध्ये त्यांनी सातत्याने लक्ष घातले आहे. यामुळेच प्रभागातील नागरिकांमध्ये त्यांची प्रतिमा आपला माणूस आपला नेता अशी बनली आहे. प्रचाराच्या सुरुवातीपासूनच प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने सोमनाथ कोते यांच्यासोबत येत आहेत. दरवाजे दरवाजे प्रचारात कोते यांचे विचार ऐकून अनेकांनी त्यांना साथ देण्याचे ठाम आश्वासन दिले आहे. सर्वच समाजघटकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहता प्रभाग क्रमांक चार मध्ये चहाची किटली चिन्हाला प्रचंड पाठिंबा मिळत असल्याचे स्पष्ट संकेत आहेत. सोमनाथ विष्णू कोते यांनी जनता विश्वासात घेत जाहीर केले की या प्रभागाला विकासाची नवी दिशा देणे, प्रत्येक नागरिकाची समस्या तात्काळ सोडवणे आणि कोणत्याही तडजोडीशिवाय पारदर्शक काम करणे हेच माझे प्राथमिक ध्येय आहे. त्यांचा सोपा व स्पष्ट संदेश: प्रभाग क्रमांक चारचा विकास हाच माझा संकल्प आणि चहाची किटली हाच जनतेचा विश्वास.
नमस्कार, मी सोमनाथ विष्णू कोते उर्फ पिंटू कोते, shirdi नगर परिषद दोन हजार पंचवीस च्या निवडणुकीमध्ये चार नंबर प्रभागमध्ये उभा आहे. आणि आज जे प्रचार प्रचार संपणार आहे, जे आज आपली वेळ आहे ती आता एकदम थोडी राहिलेली आहे. आणि मी सर्वांना एकच आवाहन करतो की उद्या जे आपलं दोन तारखेला मतदान आहे, चार नंबर नंबर प्रभागातील मतदान आपलं आदर्श माध्यमिक विद्यालयामध्ये आहे. तर मी सर्वांना एक सांगू इच्छितो का तुमचं बहुमूल्य जे मत आहे आशीर्वाद रूपी तुम्ही मला द्यावं ही मी विनंती करतो. आणि आपलं मतदान योग्य ठिकाणी करावं हे तुम तुम्ही सांगायची गरज नाही, तुम्ही योग्य ठिकाणीच करणार आहे. पण आपल्याला काहीतरी विकास करायचा आहे, आपलं काहीतरी प्रभागात आपल्याला काहीतरी सुधारणा करायची आहे, आपल्याला काहीतरी पुढे जायचं आहे, या हिशोबाने तुम्ही तुमच्या मतदानाची करताना योग्य ठिकाणी करावं. मी तुमच्या पात्रतेत आहे, माझ्यावर विश्वास ठेवावा आणि कुठंतरी एक मला तुमची ऋण फेडण्याची संधी द्यावं, हे सर्व मी आवाहन करतो. आणि जाताना मतदाराला जाताना तुम्ही तुमचं ओळखपत्र, त्यात तुमचं आधार कार्ड असेल, तुमचं रेशन कार्ड असेल, किंवा तुमचं पॅन कार्ड असेल हेही चालेल. तुम्ही तिथं ते जाताना बरोबर घेऊन जावे आणि उद्या लवकरात लवकर आपला मतदानाचा हक्क बजावा ही सर्वांना विनंती करतो.